जय शिवराय. हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते. छत्रपतींचे भोसले घराणे व तळबीडचे बाजी मोहिते घराणे यांचे अनेक पिढ्यांचे नातेसंबंध होते. संभाजी मोहिते यांची बहीण तुकाबाई शहाजीराजांना दिली होती. तर हंबीररावांची बहीण सोयराबाई शिवछत्रपतींच्या पटराणी झाल्या होत्या. शिवछत्रपतींचे धाकले पुत्र राजाराम महाराज हे हंबीररावांची कन्या ताराबाई हिच्याशी विवाहबद्ध झाले होते. इसवी सन 1674 साली सेनापती प्रतापराव गुजर धारातीर्थी पडल्यावर त्यांच्या जागी महाराजांनी हंबीररावांचे शहाणपणा, मर्दाना, सबुरीचा, चौकस व मोठा धारकरी हे गुण पाहून सरसेनापती म्हणून नेमले. राज्याभिषेकाच्या प्रसंगी महाराजांनी हंबीररावास मुख्य प्रधानांच्या बरोबरीचा दर्जा बहाल केला आणि त्यांच्या हाती दुधपूर्ण रौप्यकलश सुपूर्द केला. राज्याभिषेकानंतर हंबीररावांनी मोगली सुभेदार बहादूरखान याच्या छावणीवर छापा टाकून बुऱ्हाणपूरपर्यंतचा मोगली मुलूख लुटून हैराण केले. धरणगावची बाजारपेठ लुटली. नर्मदा पावतो प्रदेश मारला. लवकरच कर्नाटक मोहिमेत सुरुवातीलाच हुसेनखान मियाना या बलदंड पठाण सरदाराचा धुव्वा उडवून त्यास कैद केले. मोठी झुंज करून फत्ते केली. हत्ती, घोडी, उंट, खजिना अपार सापडला. कर्नाटक जिंकून शिवाजी महाराज स्वराज्यात परतल्यानंतर मागे हंबीररावांवर व्यंकोजीराजे चालून आले. मोठे युद्ध झाले. अगणित रण पडले. व्यंकोजीराजांच्या फौजेचा प्रचंड पराभव झाला. त्यांचे 4000 घोडे, हत्ती, जडजवाहरे तसेच त्यांचे तीन सेनानी हंबीररावांच्या हाती पडले. महाराजांचे बंधू त्यास कैद कसे करावे म्हणून हंबीररावांनी व्यंकोजीराजास रणांगणातून जाऊ दिले. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मोरोपंत, अण्णाजी दत्तो इत्यादी प्रधानांनी राजारामांना गादीवर बसविण्याची मसलत उभी केली. तथापि स्वराज्यनिष्ठ हंबीररावांनी आपल्या भाच्याची बाजू न घेता प्रधानांना कैद करून त्यांचा कट उधळून लावला आणि स्वराज्य यादवी युद्धातून वाचविले. परिणामी छत्रपती संभाजी महाराजांचे ते उजवे हात बनले. स्वराज्याच्या सीमा लढवण्याची कामगिरी महाराजांनी त्यांच्यावर सोपवली. 30,000 फौजेनिशी त्यांनी बुऱ्हाणपुरावर आक्रमण करून ते फस्त केले. परिणामी मोगलांची दक्षिणेत मोठी अप्रतिष्ठा झाली. दरम्यान औरंगजेब बादशहा आपल्या 4 लाख फौजेनिशी दक्षिणेत मराठ्यांचे राज्य बुडवण्यासाठी उतरला होता. त्याने दक्षिणेत येताच आपले सैन्य चारही बाजूंना घुसवले. संभाजी महाराज व हंबीरराव यांनी या सैन्याला मोठ्या जिद्दीने व त्वेषाने परतवून लावले. खुद्द हंबीररावांनी रामसेज किल्ल्याला वेढा घालून बसलेल्या गजाउद्दीनखाजाच्या फौजेवर हल्ला चढविला. कोल्हापूर, पन्हाळा परिसरात घुसलेला शहजादा आज्जम याच्याशी तीन मोठ्या लढाया देऊन त्यास सीमेपार पिटाळून लावले. इसवी सन 1682 ते इसवी सन 1683 याच दरम्यान हंबीररावांनी कल्याण भिवंडीच्या परिसरात मोगल सरदार बहादूरखानाशी आमनेसामने लढाई दिली. मार्च 1683 मध्ये कल्याणजवळ टिटवाळ येथे हंबीरराव व रूपाजी भोसले यांनी रुहुल्लाखान व बहादूरखान या दोघांशी 30,000 फौजेनिशी जंगी लढाई केली. पदमसिंग हाडा आदी अनेक सेनानी मारले गेले. मराठ्यांच्या या तीव्र प्रतिकारामुळे बादशहाला आपल्या फौजा माघारी घ्याव्या लागल्या. इसवी सन 1684 मध्ये राजगडच्या परिसरात घुसणाऱ्या अजिउद्दीनखानाबरोबर हंबीररावांची 15,000 फौजेनिशी मोठी झुंज झाली. मोगलांची मोठी हानी करून मराठे पसार झाले. संभाजी महाराज व हंबीरराव यांच्या प्रखर प्रतिकारापुढे बादशहाला नमते घ्यावे लागून त्याने आपला मोर्चा विजापूरकडे वळविला. तेव्हा वेढा घालून बसलेल्या मोगली सैन्यावर हल्ले चढविले. शेवटी विजापूरवरील दबाव कमी व्हावा म्हणून मोगली मुलखात मुसंडी मारली. इसवी सन डिसेंबर 1685 मध्ये संभाजी महाराज त्यांना येऊन मिळाले व दोघांनी मिळून वऱ्हाड, खानदेश, बगलान इत्यादी मोगली प्रदेशातील गावांची गावे उद्ध्वस्त केली. अनेक मोगल सरदारांना कैद करून त्यांच्याकडून दंड वसूल केले. दरम्यान विजापूर जिंकून बादशहाने आपल्या फौजा मराठी मुलखात पुन्हा धाडल्या. बहादूरखान व रुहुल्लाखान हे दोघे सरदार पन्हाळा कोल्हापूर भागात चालून आले. तेव्हा त्यांना सामोरे जाऊन हंबीररावांनी त्यांचा जबरदस्त पराभव करून त्यांना पळवून लावले. त्यांचा पाठलाग करीत हंबीरराव बेळगावपर्यंत गेले. आम्ही गरिबाचा हिसाब धरीत नाही, गनिमास मारून मारून गरदेस मिळवीतच आहोत, असे आत्मविश्वासाने व जिद्दीने उद्गार त्यावेळी हंबीररावांनी काढले आहेत. हंबीररावांची शेवटची लढाई सर्जाखान या वाई प्रांतात घुसलेल्या मोगल सरदाराबरोबर झाली. या निकराच्या लढाईत हंबीररावांनी मोगली फौजेची दाणादाण उडवली. मराठ्यांना जय मिळाला. पण दुर्दैवाने लढाईच्या ऐन गर्दीत हंबीररावास तोफेचा गोळा लागून धारातीर्थी पडले. इसवी सन 1687. ज्याच्या मांडीवर मस्तक ठेवून सुखनिद्रा करावी असा छत्रपती संभाजी महाराजांचा स्वामिनिष्ठ सरसेनापती गेला.